हॅलो, हे बघा, सर्व रिंगणामध्ये जे उभे आहेत त्यांनी जागेवर खाली बसा. नाही बाहेर जायचं तर आता खाली बसा ना कृपया. हे बसून खाली, इथं थांबू नका. हे महिला एवढ्या मध्ये कशा काय आल्या ते कळत नाही. ठीक आहे, खाली बसून घ्या ना, आहे तिथं खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, तिथं खाली बसून घ्या. हा रिंगण सोहळा सर्वांना दिसला पाहिजे, यासाठी सर्वांनी सहकार्य करा. इथल्या गावातील बाहेर गावचे सर्व तरुणांना आवाहन करतो, एक तर खाली बसा नाही तर बाहेर निघा, काहीतरी करा, उभं नका राहू. माजी आमदार बाळासाहेब सानप, सन्माननीय कोंडाजी बाबा वाड.
बाबर सर, बाबर सर विनंती आपल्याला, आपल्याला खूप वेळ दिलाय, थोडं फक्त पाच मिनिटं, मी जास्त वेळ घेणार नाही, मला पुढचं बघायचंय अजून. आता जरी पटक्याचं रिंगण चालू आहे, संस्थांचा जरी पटका रिंगणाला प्रथम तीन प्रदक्षिणा पूर्ण करेल, त्यानंतर घोडे पळतील. जेव्हा घोडे पळतील तेव्हा सर्वांनी बाजूला व्हायचंय. कृपया कोणालाही काही इजा झाल्यास त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. तेव्हा सर्वांना विनंती आहे की बाजूला व्हा. सोडा घोडे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज की.
मी लोटून दिली तिकडून मला. अगं खाली उतर ना, अगं खाली उतर ना.
पोरे घरी राहून नाही
मग मी काय जाऊ, मी जाऊ का तिकडं?
मग जाईन थोडी थोडी.
हवं म्हणजे मी आज आले उन्हात आलं म्हणजे तशी इथं जागा भरली जाय ना तू.
घोड्यांच्या पाठीमागे जे लोक पळतात एवढे पळायची काही गरज नाही.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी, टाळ्या वाजवा. विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की. पुंडलिक
रिंगण झालेलं आहे.
महाराज की.
घोड्यांना प्रसाद देण्यासाठी सर्वांनी बाजूला व्हायचंय. पालखीजवळ घोडे जातील आता, बाजूला रस्ता द्या.
पालखी जवळ बाजूला व्हा. कर्मचाऱ्यांना विनंती आहे, पालखी जवळ कोणाला येऊ देऊ नका.
आणि जे पताकावाले त्यांनी पळण्यासाठी रिंगणात या.
अश्व या ठिकाणी पालखी जवळ येणार आहे. दर्शनासाठी नंतर वेळ दिला जाणार आहे. पुढील पंधरा वीस मिनिटं दर्शनाकरता आहे, त्यामुळे आपल्याला विनंती आहे.
हा, कोणाला सोडायला लावतो पाहिजे.
अश्वाचं दर्शन झालेलं आहे.
ते ते तिकडचं तेच आहे, मग ते एकदम काटेकोरपणे तशीच तशी येडं काय झालं?
चला संजू भाऊ, संजू.